श्रोते हो, एक सुंदर अशी कथा आहे, सत्याची जाणीव. एक राजा होता. तो अतिशय प्रजावत्सल होता आणि आपल्या जनतेला सुखी ठेवणारा होता. आपल्या राज्यातील कोणीही उपाशी राहू नये, सर्वांना अन्नधान्य मिळावं, प्रत्येकाच्या डोक्यावर छप्पर असावं म्हणून तो घर बांधित असायचा. अंगावर कपडे असावेत म्हणून वस्त्र निर्मिती कारखाने सुरू करत असायचा. प्रत्येकाला आजारावर उपचार मिळावेत म्हणून नवीन रुग्णालय उघडत असायचा. म्हणजेच तो सगळ्या प्रकारे लोकांच्या कल्याणासाठी झटत होता. तरी लोकांचं समाधान काही होत नव्हतं. एक मागणी पूर्ण झाली की दुसरी मागणी समोर उभी राहत असायची. राजा त्या मागण्या पूर्ण करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करत असायचा, पण लोकांच्या इच्छा या असीम होत्या आणि राज्याची साधने मर्यादित होती. राजा धीरानं सगळं काही सहन करत होता, पण दिवसागणिक त्याचं मानसिक संतुलन ढासायला लागलं आणि तो आजारी पडला. वैद्य, औषध, सगळं उपचार झालं, पण काही उपयोग झाला नाही. कारण हा आजार शारीरिक नव्हता, तो मानसिक होता. एके दिवशी एक साधू त्याच्या राज्यातून जात होते. त्यांनी राजाची अवस्था पाहिली आणि भेट घेण्याचा निर्णय घेतला. राजानं आपल्या व्यथित मनानं आपली दुःख कहाणी साधूंसमोर मांडली आणि त्यांना विनवणी केली, साधू महाराज, माझं माझं दुःख दूर करा. साधू शांतपणे ऐकत राहिले. काही वेळानं ते राजाला म्हणाले, राजा, तूच तुझ्या दुःखाचं कारण आहेस. तुझ्या विचारात मोठी चूक आहे. इच्छा कधीच पूर्ण होऊ शकत नाहीत. मन चंचल असतं. जेवढं अधिक देतोस ना, तेवढं अधिक मागत राहतात. इच्छा या अमरबेलीसारखे आहेत, त्या पसरत जातात. खरं सुख किंवा आनंद हे इच्छा पूर्ण करण्यात नसून त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यात आहे. श्रोते हो, या कथेतनं फक्त आपण इतकंच घ्यायचं की साधूंचं म्हणणं ऐकून राजाला सत्याची जाणीव झाली. त्यानं आपली चूक मान्य केली आणि आपल्या विचारसरणीत बदल केला. हळूहळू तो निरोगी झाला आणि जसं राजाचं मन शांत झालं तसं राज्यसुद्धा खऱ्या अर्थानं समृद्ध झालं.